रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड लोकसभेची उमेदवारी धैर्यशील पाटील यांना मिळाल्यास बहुमताने निवडून आणणार भाजप उपाध्यक्ष माजी सभापती दिलीप शेठ भोईर. अब की बार चारशे पार असा नारा लगावत देशात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रात सत्ता प्रस्थापित करण्यासाठी भाजपा सज्ज झाली आहे. अशातच रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीतून भाजपचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील यांना उमेदवारी मिळाल्यास दक्षिण रायगडची टीम सज्ज झाली आहे. धैर्यशील पाटील यांना कमळाच्या चिन्हावर निवडून आणण्यासाठी आम्ही कार्यकर्ते मजबूतीने काम करू आणि धैर्यशील पाटील यांना बहुमताने निवडून आणू असा विश्वास छोटमशेठ यांनी व्यक्त केला. आगामी विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी पक्षाने आणि वरिष्ठ नेत्यांनी जबाबदारी दिल्यास अलिबाग मुरुड मतदारसंघात निवडणूक लढविणार आहे.
पाठिंबा कशा पद्धतीने?
नक्कीच, कारण धैर्यशील दादा हे एक अत्यंत सामाजिक बांधिलकी आणि सभागृहाचा एक चांगला नेता, ज्यांनी जो आपली आमदारकी पाहिलेली आहे, तर त्यांना जर दिली उमेदवारी तर नक्कीच आम्ही सगळेच मिळून भारतीय जनता पार्टी कमलाच्या चिन्हावरती उमेदवार नक्कीच आम्ही निवडून आणण्याचा आम्ही विश्वासविध आम्ही दाखल करतो.
वरिष्ठ नेत्यांनी जर ठरवलं,
जर काय समजा पक्षाने जो आदेश करेल ती पूर्ण जनता कमलाच्या चिन्हावरती लढण्यासाठी आम्ही सगळे सर्व म्हणजे दक्षिण रायगड जी लोकसभा आहे त्याच्यासाठी आम्ही पूर्ण सज्ज आहोत, हेही आम्ही नक्की सांगू शकतो.
Okay okay.
नक्कीच देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आहेत आणि मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि त्याचबरोबर दक्षिण रायगडचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. मी सांगेन तर केलेला दावा आणि भारतीय जनता पार्टीला इथल्या कमलाच्या चिन्हावरती उमेदवार मिळावा त्यासाठीच आम्ही सर्वजण सज्ज आहोत. जो घेतलेला निर्णय आहे, मग देवेंद्रजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत किंवा सर्व सन्माननीय नेतेगण आहे किंवा पदाधिकारी आहेत, त्यांच्या सूचनेनुसार दिलेला आदेश आम्ही पाळून आम्ही कमलावरचा नक्कीच खासदार आणू अशी आमची सर्वांची मनापासून मत व्यक्त करतो.
तयारी आहे.